Bhadgaon बस स्टँड परिसरातील हॉटेलमध्ये पाणी पिण्यासाठी गेलेल्या वयोवृद्धाकडून एक लाख रुपयाचे बंडल असलेली पिशवी लांबवल्याचा प्रकार उघडकीस आला असल्याची माहिती आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता हाती आली आहे. दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास भगवान पाटील हे स्वतः जवळील पाच ग्रॅम सोन्याची अंगठी, पंधरा ग्रॅम सोन्याची चेन ही बँकेत तारण ठेवून बँकेमधून काढलेले एक लाख रुपये त्यांच्या जवळील लाल कापडी पिशवीत ठेवून पाणी पिण्यासाठी Bhadgaon बस स्टँड जवळील हॉटेल बोईराजमध्ये गेले असताना त्यांच्याजवळ असलेल्या अनोळखी इसमाने त्यांची नजर चुकवून हॉटेलमधील मुरमुऱ्याच्या पोत्यावर ठेवलेली पैशांची पिशवी घेऊन त्यांचे संमती वाचून लबाडीच्या इराद्याने चोरून नेली आहे म्हणून भगवान धर्मसिंग पाटील व एक्कावन्न, राहणार नाचनखेडा यांचे फिर्यादीवरून Bhadgaon पोलीस स्टेशन येथे दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विजय जाधव हे करीत असले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.